कानातून रक्त येणे याची कारणे व त्यावरील उपचार याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. कानातून रक्त येणे. कानातून रक्त येणे ही सामान्य बाब नाही, त्यामागे अनेक कारणे असू शकतात. कानातील संसर्ग, दुखापत किंवा कानाचा पडदा फाटल्याने कानातून रक्तस्राव होऊ शकतो. कानातून रक्तस्राव झाल्यास ऐकण्याच्या शक्तीवर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कानातून रक्त येत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नये. अशावेळी ताबडतोब डॉक्टरांकडे जावे. कानातून रक्त येण्याची कारणे. अनेक कारणांनी कानातून रक्त येऊ शकते, जसे कानाला दुखापत झाल्याने, कानात बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्याने, कानाचा पडदा फाटल्याने, डोक्याला दुखापत झाल्याने, बॅरोट्रॉमामुळे यामध्ये अचानक उंच ठिकाणी गेल्याने कानाचा पडदा फुटून रक्तस्राव होत असतो. विमान प्रवास, स्कुबा डायव्हिंग वेळी बॅरोट्रॉमा होत असतो. कानातून रक्त येणे यावर उपचार. कानातून रक्त येत असल्यास तातडीने कानाच्या डॉक्टरांकडे जावे. घरगुती उपाय करीत बसू नये. कोणत्या कारणामुळे कानातून रक्त येत आहे त्यानुसार यावर उपचार ठरतात. कानात इन्फेक्शन झाल्याने कानातून रक्त येत असल्यास अँटीबायोटिक औषधे दिली जातील. तसेच कानातील वेदना कमी करण्यासाठी वेदनाशामक औषधे दिली जातात. अशा प्रकारे कानातून रक्त येणे याची कारणे व त्यावरील उपचार याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. अशीच आरोग्यविषयक माहिती डॉक्टरांकडून जाणून घेऊन निरोगी राहण्यासाठी आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा.